सर्वलक्षण लक्षण लक्ष्मण मृत्युंजयः ईश्वरद्वैत मार्ग हेतुर्दामोदरः ईश्वरो मा भागो वेगवान
बापरे बाप,
कलती केल्याची वेपर लागते मस्त. बापले बाप.
बापरे बाप.
पक्की डॅम्बिस आमची पोर, पक्की डॅम्बिस आमची पोर आदिरा
मम्मी.
पक्की डॅम्बिस.
ए, ती फाईव्ह स्टार फोडू नको, ते काकाला दे, ही खाईत नाही काय.
होत्याचा नव्हता गेला, नव्हत्याचा होता गेला. तेव्हा काय झाला, मोरला ना. नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर Harshal Pawar पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या Harshal Pawar Vlog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आज मी आहे घरीच, कुठेच गेलो नाही. तर आता मी चाललोय, कारण की आजपासून आमच्या आई गावदेवी मंदिरामध्ये झालेला आहे अखंड हरिनाम सप्ताह सुरुवात. आजचा हा पहिला दिवस आहे आणि आता मनीष येतोय आणि आम्ही दोघे जाणार आहेत गावदेवी आईच्या दर्शनासाठी. तर आज मस्त मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवसापासून सप्त्याची सुरुवात झालेली आहे आणि तर तीन दिवस तिकडे कार्यक्रम चालू असणार. आणि आता आम्ही जातोय आई गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी. तर माने आला का लगेच आपण निघू आई गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी. तोपर्यंत आपण ना चेहरा कसा आहे बघू दे. बरं आहे, आज एकदम सिंपल. चला तर मनीषाला का निघतोय. घरामध्ये पण कोण नाही, मम्मी होती गेली कुठं काय माहीत नाही, एकटाच आहे. काय करू ब्लॉगमध्ये काय समजत नाही, कंटेनच भेटत नाही कुठला. आता बघू आज गावदेवी आईच्या मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ आणि नंतर मग संध्याकाळी पण तुम्ही तिकडे दाखवतो थोडंफार काय दाखवायला भेटलं तर आजच्या ब्लॉगमध्ये. आणि गावातली मंडळी तर भरपूर, लहान मुलं तर भरपूर माझे फॅन आहेत, त्यांचं मी मनापासून आभार मानतो का त्यांचा सर्वांचा प्रेम आहे माझ्यावर. रस्त्यातून जाताना कुठं पण दादा व्लॉग कुठं करशील, व्लॉग कधी करशील, कुठे व्लॉग आहे आजचा, आम्हाला पण घेणार व्लॉगमध्ये. तर आजच्या व्लॉगमध्ये जर भेटले तर त्यांना दाखवेन, कारण की तर नेहमी मी बाहेर जातो तिकडचा व्लॉग करतो, तर मग गावातले पोरांना म्हणजे जास्त घेता येत नाही. त्यांची बहुतेकांची इच्छा आहे का आम्हाला पण व्लॉगमध्ये घे, तर नक्कीच वेळ येईल आणि व्लॉगमध्ये घेईन तुम्हा सर्वांना. जास्त काय बोलत नाही, मनीष आला का निघतो. मनीष पाटील, मनू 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 मंदिरामध्ये.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. काय द्यावे त्याचे व्हावे उतराई, काय द्यावे त्याचे व्हावे उतराई. देविका पायी जीव थोडा, देविका पायी जीव थोडा, देविका पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, हित उपदेश. करुणे सायास शिकवी, करुणे सायास शिकवी, करुणे सायास.
सर्वलक्षण लक्षण लक्ष्मण समितिंजयः ईश्वरद्वैत मार्ग हेतुर्दामोदरः श्रीधरो मा भागवेगवान् सुचनः ब्रह्मत्वमनदेवतीर्थः परमेश्वरः. हेमांगवरं चंदनांगदी विराजित वसुन्न दुर्ता चल चल अमानि मार्गो मान्य लोकस्वामी तिलोको सुमेधा धर्मे सत्यमे धरधर तेजो छत्रपसंवर चक्रोनिरोधकृणैकशृङ्गो गजाग्रज चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गति चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विषत्पात् समावर्त निवृत्तात्मा दुर्गे दुरतिक्रमः दुर्लभ दुर्गम दुर्गो दुरावासो दुरार्यः शुभांगलोकसाराङ्ग सुतन्तु तन्तुवर्धन इंद्रकर्म महाकर्मा कृतकर्मा कृतागम उद्भव सुंदर सिंधु रत्नाभ सुलोचना अर्तुवाचन संगीत सर्व विद्यई सुवर्णबिंदुरसौभ्य सर्ववागी सुरेश्वर महाराजो मागर्तो मा भूतमानिधिः कुमत कुंदर कुंद पर्जन्य पावन नीलः अमृतांशुमृतर्मे सर्वसुमृतः सुलभ सुरत सिद्ध सिद्ध शस्त्रतापन निवृत्तंबर सुत्यांद्रांधरिसुदनः सहस्राक्षी सप्तजीव सप्तिदा सप्तवाहन अमूर्ती अनुचिंतो भैतुर्भैना.
बघ बघ परशील बघ. तर मित्रांनो आताच आलो मंदिरातून मस्त गावदेवी आईचं दर्शन घेऊन आणि आमची येडी पोर कुकी बघ कशी फुलपाखरू धरते. कुकी आमची कुकी काय धरते कुकी? आईला बाबा बाबा भुंग बघ पालाली या गाव कुकी गार्डन मध्ये फिरते तू. कुकी कुकी फुलपाखरू धरत मस्त. हो मागाशी डायरेक्ट झेप घेतली धरला आता भुंग्यांच्या वाले. बघ कुकी
झाला का इथलं झाडून? झाडून झाला?
हे बघ.
आणू का मच्छी टाकायला?
ए कुकी आता बघ.
मच्छी आणू का?
हे बघ असे.
नाही तर धूळ उडलो.
ए जा धर जा कुकीला बघू.
नको धरू तिला.
पक्की डॅमेज पोर. हे बघ कुकीची तिची भांडण होईल बा आता. कशी बघता बघ एकमेकांक कशी बघता. ती बघ ती बघ कुकी धावली. अरे पालाली ती. अरे ती बघ कशी ना जम्प केली. ए कुकी गेली गेली कुकी. कुकी कशी पालाली? हा कसली गेली ना धावत. कशी उडी मारली तिने. पक्की डॅम्बिस पोर आई. आण खायला आण बाय बाय खायला आण. हा मस्त. काय काय त्यात बाबा. हा फोड मग काढ. तुला पाहिजे का खादीला? तुला काय बाहेरचा खायला पाहिजे, जेवायला नको.
आई आई
हा रुईला होतील बरोबर.
डॅम्बिस पोर
आहेत फ्रॉक बी आहेत छोटे.
तिचं कसं हाईट वाढते ना, लगेच छोटे होतात.
हे उंच होणार आहे पार्टी.
घातला नाही काल ड्रेस. हे दिसन बाईच्या
आता का मागाशी का मागाशी मला बोलतो तू पोर, आता चॉकलेट चॉकलेट.
एव्हा असं दिसत मस्त जाड्या. आता ते मी बोलला दीदी जाड्या दिसतंय नाही वहिनी.
फोन ना.
तुला मी बोलो आल्यावर जिम करायची सुरुवात.
बापरे बाप,
कलती केल्याची वेपर लागते मस्त, बापले बाप.
बापरे बाप.
पक्की डॅम्बिस आमची पोर, पक्की डॅम्बिस आमची पोर आदिरा
मम्मी
ही का?
पक्की डॅम्बिस.
ए ती फाईव्ह स्टार फोडू नको, ती काकाला दे. ही खाईत नाही कॅडबरी.
माझा उपवास आहे, मी ना खात. मग आज
फोडून उष्टा करेल नाही तर ते.
नमस्कार, कसे आहेत तुम्ही? खूप दिवसांनी खोपोली रिटर्न झालेले आहेत.
हाय. हो मस्त मजा येत, सुट्टी खाऊन आलेलो आहे.
हा तर तीन दिवस सप्ताह आहे ना, म्हणून आले आहे.
काय रे, उपास आहे ना?
जेवायला जेवायला जायला नको का आम्हाला मंदिरामध्ये?
ए, उपवास आहे ना?
जेव
आमच्या गावदेवीच्या वतीच उत्सव आहे.
हा जेवायला जायला आल्या खोपोलीशी पण
मग जेव्हा महा महाप्रसाद घेण्यासाठी खास लोक खोपोलीवरून रिटर्न आलीत.
जातं का महाप्रसादाला?
मग जाते ना मी.
ए, तो बाऊल बघ कुठं या देवाला पण तर नाहीच भेटला कुठं काय नाही.
ही हिला पक्की मारून. चला तर मी चाललो घरी. Bye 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 bye.
ए नानू नानू,
काय खा तू खा, मी चाललो.
पण माझाच म्हणून
चला बाय बाय.
हे बघ काय, हे बघ कसे कुरकुरे.
तू का सगळा का, मी चाललो.
ओय हे बघ.
Bye bye.
Bye bye.
त्याचा उपवास आहे तर कुरकुरे नाही खाणार.
चला तर मी चाललो घरी मित्रांनो. मित्रांनो आलोय घरी आणि आता घरी आलोय तर काहीतरी उपवासाचा खायला पाहिजे का रे? माझा आहे उपवास. हा काय मग? नमस्कार. रागान का बघतोय?
मी कशाला रागाने बघू?
बघा ते रागान बघतोय. मी काय केलंय का?
चष्मा घातला रागान दिसतोय का?
हो बघ कशी आहे. हो चला तर काय तरी बनवूया एक असं स्पेशल डिश बनवूया आता आपण. स्पेशल डिश बनवू आपण आता. इथं अंजीर आणि बदाम भिजत टाकलेले आहेत. तर आपण यांचा आता शेक बनवूया, मिल्क शेक. मम्मी दूध आहे का? आहे दूध. थोडा दूध घेतलाय, मी दाखवतो तुम्हाला मिल्क शेक आपला मस्त एकदम. डिश बनवून झाल्यावर दाखवतो, आता नाही बनवता बनवता मला नाही जमणार.
तर बनवलेली मी माझी फेवरेट अंजीर डिश, अंजीर बदाम मिल्क शेक.
हम्म बघ कसं खातोय. हा
तू पण का अंजीर बदाम मिल्क शेक तर दररोज मला लागतंय.
दे म्हणा बनवून, मी खाईन. कप्प त्याचे.
तर मित्रांनो बनवली माझे मिल्क शेक, सॉरी अंजीर बदाम मिल्क शेक बनवलेला आहे मी आणि मी खाऊन घेतो. बघा कसा बनवला आहे, मस्त डिश सजवलेली आहे मी, व्हिडिओसाठी खास सजवलेली. चला तर मित्रांनो मी आलो होतो स्टॉपवर, तर आमची गारगू मला बोलतोय घरी चल चहा प्यायला, दूध न्यायला आलती तर ती बोलते चलच ना, जातो मी नको कुठं,
नाही चल चल घरी.
ती बोलते घरी चल, तर चल बाबा तुझ्या पाठी येतो घरी. इकडं बघ.
काय नको दाखवू. ब्लॉग बनवायचा.
हा
काय शौकी ब्लॉग बनवायचा.
तूच बोलतो ना मला ब्लॉग बनवतं तेच माणसं आवडतात, तू बोललेली ना मागं म्हणा, हा बोललेली ना म्हणून ब्लॉग बनवतो मी, तू बोललेलीस ना. पोरी पोरीन म्हणा घरी आणले आज, चलच बोलतं.
तिला तुझी तू कुठं गेली?
बघा उद्या आमची जेवणाची पंगत आहे ना, तर इकडं तयारी चालू आहे उद्याची.
दरवाजा लावला ना? होय, दरवाजा लावला का पहिले?
दरवाजा लावला, चावी पण आहे पाठी, दम बघ बघितला किती दम देत.
कशाला पप्पा आला मग? अगं मग मी तिथं बसलो ना, लाईटी बिटी लावून टीव्ही बी चालून दरवाजा उघडा ठेवला.
तर उद्या आमची जगनबाईची, आमची आणि ऋषी पवार तिघांची मिळून पंगत आहे उद्या सप्त्याला दुपारची जेवणाची, त्यांची तयारी चालू आहे. आणि मला पांडा भेटली स्टॉपवर, मला बोलता बोलता दादा चलच घरी, बोलतो भाऊ तू
तू पांडा बोलायची सवय म्हणून ना तुला मोठी झाली पण पांडा बोलती.
पांडा कोण आम्हीच बोलताव, दुसरा कोण बोलतोय?
हा मग ती सवय पडली का पडली.
हो पांडा,
त्यांना बोलूनच नको देऊ पांडा तुला.
ए पांडा
तुला आता.
चहा ठेवतोय का तू? चहा ठेवतोय? काल कोणचा ब्लॉग लावलेला इथं सिटीव्हीला?
तुझा
माझा नव्हता, दुसरा कोणता तरी होता, मी बघितला खिडकीतून बघितला.
रोशन रोशन सर
रोशन म्हणते काय काय आणलं तुम्ही? काय चला
कुठे चला?
चाललो पिराला मी, मगाशी बोललो पिराला. पूर्ण असं घेऊ वरती चालतो. मित्रांनो आलतो खेळायला, होत्याचा नव्हता गेला, नव्हत्याचा होता गेला. तेव्हा काय झाला, मोरला ना.
बॅकर बॉल लागला. पहिलाच उत फिल्डिंगला राहिलो, राहिले राहिले आली कॅच न कॅच घ्यायला गेलो, बॉल लागला. झाला ना आता शंभर मॅची माझ्या गेल्या फुकट. आता आता मी खेळू शकत नाही, सीझन गेला माझा. तर मित्रांनो काय सांगू, खेळायला गेलतो आणि खेळायला गेलो आणि बॉल लागला माझ्या, जाम दुखतंय, सुजलाय बोट बघा कसा सुजलाय. तर आता चाललोय मी गावदेवीच्या मंदिरामध्ये. तर आता तिथं कीर्तन चालू आहे आणि कीर्तन चालू झाल्यानंतर तिकडे महाप्रसाद आहे. तर सर्व आता गावातली मंडळी तिकडे जाणार आहे आणि मी पण आता तिकडेच चाललोय. बघूया तिथं शूट करता आला तर नक्कीच शूट करू आपण ब्लॉग. तर आता निघतोय तिकडे. तर मनीषला वगैरे सर्व मित्रमंडळी जरा गोळा करायला लागतं आणि मग नंतर आम्ही एकत्र जातो. मज्जा असतं ना एकत्र जायला. दिसतं ना बरं आहे. चला, दुखतंय जाम दुखतंय बेकार.
नाम ओघ नवलाहू अखंड खंडेना जीवन, अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण. प्रेमे चालिला प्रवाहू नाम ओघ नवलाहू. थडी आहे क्या परत्र, थडी आहे क्या परत्र तुका मने समतीर. प्रेमे चालिला प्रवाहू नाम ओघ नवलाहू. विठ्ठला विठ्ठला. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंजनं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा कुरु प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावणी अद्यत्रे जननी देवाची. सोनोपंत तथा कुणी जनतया मामासी बोलती. नामे शंकर शंकरा शुभ करा निसंग जो संगती. पुण्यश्लोकीचा पुण्यनगरीचा मोती करा शोभतो. ऐशा संतवरा शुभ करा दांडे करा वंदितो. सेवे लागी सेवक दादो, सेवेलागी सेवक सेवेलागी सेवक. माझे सहकारी मित्र सुरेश महाराज पाटील महाराजांनी मला फोन केला आणि माझ्या अंदाजे एक नऊ ते दहा महिन्यापूर्वी महाराजांनी कीर्तनाची सेवा मला दिली आहे. पहिला दिवस आहे, थोड्याफार काही प्रमाणात अडीअडचणी सकाळपासून आहेत, दुःखद प्रसंगही आहेत, पण तरी सुद्धा केला नेम चालवी माझा या दृष्टिकोनातून आपल्या वारकऱ्याला आपली विधी आपला नियम सोडता येत नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि जमलेला असला तरी तो माईकवर आला की असा सहज असा पाण्यासारखा सुटला पाहिजे. आता मशीन एवढं मोठं, ताई सुंदर आहे, स्वयंपाक येत नाही, काय करायचं तिला? म्हणजे कळलं तर बा माझं वाक्य. हा नाही नाही, आज पहिला दिवस आहे ना, तर जुळत असतं थोडं थोडं. आठ वर्ष आपण हा उत्सव करत आहात आणि मी जो अभंग निवडला तो अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या आनंदाची अभिव्यक्ती व्यक्त करतायत. आपण जर या कलियुगाचा विचार केला तर या कलियुगामध्ये प्रत्येक मनुष्याला आनंद हवाय. प्रत्येक मनुष्याला तो ज्या साधनाने मिळतो माणूस ती साधना करत नाही, आणि ज्या साधनेनं आनंद प्राप्त होत नाही माणूस ती साधना केल्याशिवाय राहत नाही. अगदी सोपं उत्तर आहे. भगवंताच्या नामचिंतनाने आनंद मिळतो हे किती लोकांना कळलं? जेवढे रोज कीर्तनाला येतील तेवढ्यांनाच कळतं की देवाच्या चिंतनाने काय मिळतो, आनंद. फक्त एक आहे, भगवंताच्या चिंतनाने भगवंताच्या नामस्मरणाने जो आनंद मिळतो तो आनंद नेमका कसा असतो अजून काही कोणाला सांगता आलेला नाही. ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरीत वर्णन केलंय बघा. आमुचे करवे गोठी ते झालेच नव्हे भाग सृष्टी, आमुती देखावे दिठी ते दिठीच नव्हे. माऊली म्हणतात सामान्य माणसाचा अनुभव सामान्य, विशेष माणसाचा अनुभव विशेष आहे. सामान्यातला सामान्य, गरीबातला गरीब, फाटक्या कपड्याचा मळक्या कपड्याचा वारकरी असू द्या, पण अनुभव टाटा बिर्लापेक्षा श्रेष्ठ आहे हे प्रत्येकाला मान्य करावं लागेल. वारकऱ्याकडे श्रीमंती कमी असेल कोणती व्यवहारिक जीवनातली, पण पारमार्थिक जीवनातली जर श्रीमंती शोधली तर जगातला एकही श्रीमंत वारकऱ्याच्या समोर थांबू शकत नाही, हे प्रत्येकाला मान्य करावं लागेल. हे साधं म्हणत नाही मी. जयाची द्वारी सोन्या तोळा दोन तोळे कुठं घेऊन बसले. विठ्ठल विठ्ठल.
हो जे. तर मित्रांनो, आत्ता आलो मी मंदिरातून घरी आणि मगाशी मस्त मंदिरामध्ये कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर पूर्ण गावातली मंडळी बसली होती जेवायला. जेवणाची पंगत पण झाली आणि जेवण झालं आणि आता मी आलोय घरी आणि माझा बोट खूपच दुखतंय, जामच सुजलाय, बॉल लागला त्याला, जाम दुखतंय, जशी थंडी वाजते तसं दुखतंय. तर आता मी जातोय घरामध्ये झोपायला आणि ब्लॉग करतोय एंड. तर मित्रांनो, bye bye, good night, take care. भेटू आता नंतर पुढच्या अशाच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये.